अनेक शेतकरी बांधव जे बॅलन्समध्ये आहेत, जे नत्र वापरतात, त्यांना जर म्हटलं ना असं, दादा तुम्ही मुलाखतीत हे बोला, बाबा आम्ही नत्र वापरतो, महाराज तुम्ही संजीवनीचं नवजीवनचं किती कौतुक करायचं तेवढं सांगा, आम्ही सगळं करतो, पण हे असलं काय आम्हाला बोलायला लावू नका. संजीवनीचा नवजीवनचा आम्हाला अतिशय प्रचंड रिझल्ट आलाय, फेल गेलेले बागा आमचे सक्सेस झालेत, पण हे काय आम्हाला कॅमेऱ्यासमोर बोलायला लावू नका बाबा. का अहो येड्यात काढते ती माणसं. हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आमचा आखाडा हिमाचल प्रदेशमध्ये, मेन ऑफिस हिमाचल प्रदेशमध्ये आहे, हिमालयात. मी डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा शिष्य आणि मी सध्या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामधील नातेपुतेच्या जवळ एक फोंडशिरस म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये असतो. शेतकरी बांधवांना म्हणजे प्रश्न पडतो की महाराज कुठले आहेत. मी फिरतीवर असतो, उज्जैनला असतो, पण मी महाराष्ट्रात असेल तर मी फोंडशिरसमध्ये असतो. माझं ऑफिस फोंडशिरसमध्ये आहे. शेतकरी बांधवांना कोणाला भेटायला यायचं असेल तर फोन करून तुम्ही भेटायला या. अचानक आला तर मी बाहेर असेल तर आपली भेट होत नाही, त्यामुळे आदल्या दिवशी यायच्या आधी फोन करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडायचा की महाराज कुठले आहेत, तर मी तुम्हाला आता पत्ता सांगितला. तर Shiv Rudra नॅचरल ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण जी सिरियल चालू केली नातं मातीशी, ह्या सिरियलमध्ये आपण तेल्यावर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली. हा तेल्यावरचाच भाग दुसरा आहे. तर तेल्या रोग ह्याच्यावर आपण नैसर्गिकरित्या कसं कंट्रोल करू शकतो किंवा त्याच्यावर आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याच्यावर आपण जरा चर्चा करणार आहे. सुरुवातीला शेतकरी बांधवांनी खाली मातीकडे लक्ष दिलं पाहिजे, मुळीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या डाळिंबाच्या मुळीला निमेटोडचा प्रादुर्भाव आहे का, पांढरी मुळी चांगली चालते का, याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे का, झाडामध्ये कशाची कमतरता आहे का, याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या मातीमधलं पंचतत्व बॅलन्स आहे का, 5 तत्वापैकी कुठलं तत्व कमी आहे याचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी 5 राज्यामध्ये काम करतो.
माझ्या एक लक्षात आलं की डाळिंबाला नत्र अजिबातच चालत नाही किंवा डाळिंबाला नत्र द्यायचं नसतं. हे प्रत्येक शेतकऱ्याकडून मी हे ऐकलंय. अनेक शेतकऱ्यांना मी नत्राचा वापर करायला सांगितला. जे शेतकरी माझे नवजीवन संजीवनी वापरतात त्या शेतकऱ्यांना मी नत्राचा वापर करायला सांगितला. तर अशा अनेक प्रत्येक शेतकऱ्याला नत्र वापरल्यानंतर चांगले रिझल्ट आले. तर ते चर्चेच्या दरम्यान हे तुमच्या लक्षात येईल. मी पंचतत्व बॅलन्स आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला नत्र काय काम करतं, कशा पद्धतीने काम करतं ह्याच्यावर आपण चर्चा करू. माझ्या माहितीप्रमाणे नत्र जगात एकही वनस्पती अशी नाही की ज्याला नत्राची गरज नाही. तर अशी म्हणजे गरज नाही अशी एकही वनस्पती नाही. नत्र काय करतं, नत्रामुळे काय होतं, वनस्पतीच्या वाढीसाठी, त्याच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी नत्राची आवश्यकता आहे. अन्न निर्मितीसाठी हरितद्रव्य जे लागतं त्याला आपण क्लोरोफिल असं म्हणलं जातं. तर त्या हरितद्रव्यामुळं काय होतं, सूर्याच्या ऊर्जेपासून, सूर्याच्या प्रकाशापासून वनस्पती अन्न तयार करते. कशाचा वापर करून? हरितद्रव्याचा. सूर्याच्या एनर्जीपासून अन्न तयार करते. हरितद्रव्य तयार व्हायला नत्र हे मुख्य घटक आहे. हरितद्रव्यातलं नत्र हे मुख्य घटक आहे. त्याच्यानंतर प्रोटीन, म्हणजे आपण प्रोटीन म्हणतो ना, प्रोटीन तयार व्हायला ॲमिनो ॲसिड पाहिजे <laughs> आणि ते ॲमिनो ॲसिड तयार व्हायला नत्र पाहिजे. पेशीच्या वाढीसाठी, फांदीच्या वाढीसाठी, मुळीच्या वाढीसाठी नत्राची गरज आहे. झाडात जर नत्र नसेल तर हे सगळे इनबॅलन्स होणार. आता तुम्ही म्हणसाल महाराज नत्र लय झाल्यावर तेल येतो. अहो लय झाल्यावर तेल येतो. माणसाच्या शरीरातली साखर वाढल्यावर तेल शुगर झाली आपण असं म्हणतो. आणि साखर माणसाच्या शरीरातली कमी झाल्यावर, शरीरातली साखर कमी झाल्यावर बी त्रास आहे, वाढल्यावर बी त्रास आहे. मग काय करावं लागतंय, ती साखर बॅलन्समध्ये ठेवावं लागते हो. शरीरातली साखर ही आपल्याला बॅलन्समध्ये ठेवावं लागते. आणि ती बॅलन्समध्ये नाही राहिली की साईड इफेक्ट होणार. म्हणजे वनस्पतीला नत्र कमी पडलं तरी साईड इफेक्ट होणार, वाढलं तरी साईड इफेक्ट होणार. ती नत्र बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे आणि ती बॅलन्स ठेवणं जमलं पाहिजे. मग नत्र कमी झालं तर झाडं वीक होतंय, नत्र कमी झालं तर झाडाची रोगप्रतिकारक शक्तीच कमी होती. तेल्या कसा आवरणार तुमचं?
ही जे तुमच्या डोक्यात घातलंय का नाही नत्र, त्या कोंबड खत आहे किंवा जीवामृत आहे, ती नत्रच वाढते. अहो जरा थोडा अभ्यास करा, एका वळीला वापरा आणि मग प्रयोग करून बघा. संजीवनी नवजीवन वापरणाऱ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही 8 दिवसाला मला फोटो पाठवणं गरजेचं आहे, कारण तुमचं नत्रच बॅलन्स होत नाही. मला एक शेतकरी बांधव तेवढे सापडे ज्यांचं नत्र बॅलन्स झालंय. प्रत्येक शेतकऱ्याची एकच अडचण, नत्र इनबॅलन्स आहे. नत्र इनबॅलन्स झालं की झाडं ट्रेसमध्ये जातंय, तुम्ही लक्षातच घेत नाही नत्राचं गणित. आणि ते शिकलं पाहिजे हो. पानाकडे बघितलं की नत्र कमी आहे का नाही, पानं अशी लुसलुशीत राहते ती नत्र बॅलन्समध्ये असल्यावर, आणि नसलं की काळपट पडते ती, आणि नत्र असलं की हिरवीगार लुसलुशीत आणि थोडीशी कडक येते ती पानं. दुमडलं डाळिंबाचं पान की तुकडा पडतो, मग नत्र कमी आहे. तळ हातावर चोळायचं, तळ हातावर चोळलं का नाही आपण पान असं, आणि ते किती ओलं होत आहे त्याच्यानं बी कळतंय. साध्या साध्या गोष्टी आहेत या. नत्र जर इनबॅलन्स झालं तर रोग कंट्रोल होणं शक्य नाही. आणि मग तुम्ही म्हणता नत्रान झाडाची लय वाढ होते. अहो नाही झाडाची वाढ होत, अति पाण्यानं झाडाची वाढ होते. शूट्सवर नत्रान जात नाही, शूट्सवर जातं तुमच्या अति पाण्यानं. तेल्या, तेल्या म्हणजे काय? अग्नी. तेलकट डाग येणं म्हणजे काय? अग्नी वाढणे. अग्नी इनबॅलन्स झाला म्हणजे वाढलाय म्हणून तेले येतो. बघा, पंढरपूरमधील एक शेतकरी बांधव आहेत, त्यांचा फोन आला तर महाराज तेले दिसतोय. तर त्यांचं असं म्हणणं होतं की जिथं झाकलंय, पांढरा कागद असतो ना तो झाकलाय, तिथे तेल्या नाही, जी फळं उघडे आहेत तिथे तेले आलाय. फळं जिथं उघडे आहेत तिथे तेल्याचा प्रादुर्भाव आहे आणि आतल्या बाजूला नाही. वातावरण 15 दिवस खराब होतं त्यावेळेस तेले त्यांना जाणवलं नाही. ऊन पडलं तेल्याला, ऊन पडलं तेल्याचा अटॅक झाला, आणि तेल्याचा अटॅक कुठे झाला? उघडी फळ आहे त्याच्यावर. म्हणजे काय झालंय? अग्नी वाढलाय. बघा अभ्यास, थोडासा अभ्यास करा, अग्नी वाढलाय. मग त्याला काय गरजेचं आहे? थंडावा गरजेचा आहे. तुमच्या झाडातलं नत्र इनबॅलन्स झालं, रोगप्रतिकारक शक्ती थांबली. आता नत्र हे जलतत्वात येतं, जलतत्व ऍक्टिव्ह असणं हे गरजेचं आहे. पाणी आणि नत्र हे दोन्ही गरजेचं असतं वनस्पतीला. मग आता तुम्ही म्हणताल महाराज हवेतनं नत्र मिळतं, चुकीचा समज आहे. एखाद्या शास्त्रज्ञाला तज्ञाला माहिती घ्या, विचारून घ्या. हवेमध्ये 78% नत्र आहे. हवेतलं नत्र वनस्पतीला घेता येत नाही. जबाबदारीने बोलतोय, अभ्यास करा. हवेतनं नत्र वनस्पतीला घेता येत नाही. नत्र वनस्पतीला जमिनीच्या माध्यमातून किंवा जमिनीमधूनच घ्यावं लागतं. आता ते तुमचं ते द्विदल धान्य काय म्हणतो आपण, काय त्याला म्हणायचं, तर मुळीत नत्राच्या काठी तयार करतात, जमिनीला उपलब्ध करून देतात, कडधान्य आपण लावतो, जमिनीच्या माध्यमातून नत्र वनस्पतीला मिळत असतं, लक्षात घ्या. मग आपल्या पूर्वजांनी आपल्याला कोंबड खत, देशी गायचं शेणखत टाकायला शिकवलं, कारखान्याचं कंपोस्ट आपण टाकतोय, हे सगळ्या गोष्टी आपण नत्रासाठी टाकतोय ना, पंचतत्व बॅलन्स करायसाठी टाकतोय, मग त्यातनं नत्र मिळतंय. आणि मग तुम्हाला उलट डोक्यात घातलं जातं की नत्र कोंबड खाताना तेल येतो. अहो बॅलन्स केल्यावर तेलाचा संबंधच येत नाही ना, पंचतत्व बॅलन्स केलं तेला संपला. विशेष करून संजीवनी नवजीवन वापरणाऱ्या शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही मला फोटो पाठवून नत्र इन बॅलन्स आहे का, बॅलन्समध्ये आहे का, हे तुम्ही खात्री करून घ्या. नत्र कमी असेल तर अमोनियम सल्फेट परिस्थितीनुसार युरिया हे मी सोडायला सांगत असतो. अनेक शेतकरी बांधव जे बॅलन्समध्ये आहेत, जे नत्र वापरतात, त्यांना जर म्हटलं ना असं दादा तुम्ही मुलाखतीत हे बोला, बाबा आम्ही नत्र वापरतो, महाराज तुम्ही संजीवनीचं नवजीवनचं किती कौतुक करायचं तेवढं सांगा, आम्ही सगळं करतो, पण हे असलं काय आम्हाला बोलायला लावू नका. संजीवनीचा नवजीवनचा आम्हाला अतिशय प्रचंड रिझल्ट आलाय, फेल गेलेले बागा आमचे सक्सेस झालेत, पण हे काय होतं आम्हाला कॅमेऱ्यासमोर बोलायला लावू नका बाबा. का अहो येड्यात काढते ती माणसं. मला सुद्धा आता मागे मी ते नत्राचं सांगितलं होतं ना, तर मला लगेच कमेंट, रोगराईच वाढती, नामकच होतं तमकच होतं. अहो तुम्ही रोजच किलोभर साखर खाल्ली तर तुम्हाला शुगर होणारच आहे ना. तसंच आहे ना, जी बॅलन्समध्ये कुठलीही गोष्ट करा ना, आपल्याला काय सवय लागली युरियाची ठिकीच्या पोतीच्या पोती त्या मातीत मोकळी करायची, मग ती साईड इफेक्ट होणारच आहे. पण तुम्हाला गरजेनुसार ती द्यावंच लागणार आहे ना, भले तुम्ही कुठल्याही माध्यमातून द्या. आता तुम्हाला अर्जंटमध्ये उपलब्ध करायसाठी तुम्हाला अमोनियम सल्फेट किंवा युरिया वापरायला सांगतोय. तुम्ही ही खतं एका शेतकरी बांधवांची कमेंट आहे, बेसल डोस मध्ये व्हिडिओ बनवा, साधं सोपं आहे. कोंबड खत, तुमचं देशी गायचं शेणखत, लेंडी खत, कारखान्याचं कंपोस्ट, त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट मातीमध्ये मिसळायचंय. तुम्ही खडं करून टाकता ही चुकीचं आहे, मातीमध्ये मिसळा आणि ती बेडला लावून घ्या आणि म्हणजे ते उपलब्ध होतंय. 80 किलो मातीन 20 किलो ही खतं ही एकत्र झालं पाहिजे. असं खतं घेऊन शेणखत टाकून ते काय झाडाचं अन्न नाही, ही मातीसाठी खत आहे. ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ह्याच्या पलीकडे तुम्हाला बेसळ डोस टाकायची गरज नाही. आता शेतकरी बांधव येऊन गेले, कायच टाकलं नाही तरी कळी जोरात निघली. 2-3 प्लॉट आहेत, एक प्लॉट माझ्या ट्रीटमेंट आणि एक त्यांच्या त्यांचे त्यांचे खतं वापरून सगळी प्रकारची खतं टाकून झालेत, तरी माझा प्लॉट उजवा आहे. कुठलंही खत नसताना. तुम्ही नीट लक्षात घ्या, ही कन्सेप्ट शेतीचा काय आहे. डॉक्टरचा पोरगा डॉक्टर बरोबर 5 वर्ष फिरला म्हणून लगेच कात्री घेऊन हातात घेऊन ऑपरेशन करत नाही, त्याला ती प्रॉपर ट्रेनिंग घ्यावं लागतं. शेतीचं एवढं मोठं दुःख नाही की पंचतत्वाचा अभ्यास नाही, निसर्गाचा अभ्यास नाही, ती करतोय म्हणून मी करायचं, अभ्यास 100% येणार का, तर त्याचा अभ्यास नाही. अभ्यास करा, समजून घ्या.
अपुऱ्या ज्ञानावर दुसऱ्यावर टीका टिप्पणी अजिबात करू नका. कोण कुठल्या भावनेनं सांगतंय, नत्रन युरिया अमोनियम सल्फेट मी विकत नाही, देशी गाय मी विकत नाही, शेण गोमूत्र मी विकत नाही, जीवामृत तुम्ही वापरलं म्हणून मला एकही रुपया कमिशन मिळत नाही. जीव तोडून सांगायचे कारण की तुमचं कल्याण व्हावं, चुकीच्या दिशेनं चाललाय योग्य दिशेने यावं, 100% भरभराट होईल. अनेक बागा मी सक्सेस केलेल्या आहेत पंचतत्वावर, मी सक्सेस केले असं म्हणणं चुकीचं आहे. निसर्गानं ते सक्सेस केलेत. का सक्सेस केलेत? तर त्यांनी नैसर्गिकरित्या शेती करायचा त्यांनी प्रयत्न केला म्हणून त्यांना निसर्गानं साथ दिली. निसर्गाच्या विरोधात जेवढं जाचाल तेवढा निसर्ग तुम्हाला मुंडक्या बांधल्याशिवाय राहणार नाही. जगात कुठलाही महाराज, कुठलाही तज्ज्ञ, सगळ्यात मोठा श्रीमंत निसर्गाच्या विरोधात टिकू शकत नाही. अगदी राष्ट्रपती, पंतप्रधान, अमेरिकेचे राष्ट्रपती यांचं जरी मोठी सभा असली, वरनं पावसाला वादळ वारं सुटलं तर ती सभा विस्कळीत होती किंवा ती संपती, पण दुसरं कुणीही त्याला संपवू शकत नाही, एवढी मोठी सिक्युरिटी असती. पण निसर्गाच्या पुढं कुणीही मोठा नाही, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. नत्राची माहिती सांगितली, बेसल डोसची माहिती सांगितली, नत्र कसं कसं वापरायचं ते पण सांगितलं, बेसल डोस म्हणजे कसा कसा डोस टाकायचा ते पण सांगितलं. ऊन वाढलं, उन्हाचा चटका वाढला, तेले वाढतो, म्हणजे काय होतंय, अग्नी वाढतो. साधं सोपं गणित आहे, अग्नी वाढतो. आपण कसं उन्हात पाणी पितो, आपण फॅन खाली जातो, जमीन भुसभुशीत असणं गरजेचं आहे, त्यासाठी जीवामृताचा वापर करा. जमीन हवा खेळती राहिली की अग्नी बॅलन्समध्ये राहतोय, वाढत पण नाही. वर्ण उन्हाचा चटका आहे म्हणून तुम्ही बागा जागता, तेल्या कंट्रोल होतो, अगदी बरोबर आहे. उन्हाचा चटका कमी होतो म्हणून तेल्या कंट्रोल होतो. जागता का मन सनबर्न घेऊन येऊन तेले कमी होतो, म्हणजे तेले कमी होतो म्हणजे काय होतंय, उन्हाचा चटक्यापासून बागाचं संरक्षण होतंय ती कागद झाकल्यावर, म्हणून तेल्या कंट्रोलमध्ये येतोय. तुमचं मला म्हणणं मान्य आहे. मग तुम्ही जलतत्व ऍक्टिव्ह करा ना, नत्र बॅलन्स करा, पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करा, त्याला येतच नाही. वर्ण जाकाची काय गरज आहे? वर्ण जाकली की साईड इफेक्ट दुसरा काय तर साईज होत नाही, आकाशतत्व मिळत नाही. तुम्ही निसर्गाच्या विरोधात जाऊन काम करताय हो. मला म्हणायचंय काय, तुम्ही बीपीच्या गोळ्या खाण्यापेक्षा बीपी कंट्रोलमध्ये आणा, चंद्रनाडी ऍक्टिव्ह करा, बीपीची गोळी खायची गरजच नाही. ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांनी चंद्रनाडीचा प्राणायाम करा, रोजची रोज अनुलोम विलोम म्हणजे प्राणायाम करा, अनुलोम विलोम करा. तुम्हाला ह्या दुखण्यातनं 100% तुम्ही बाहेर येत आहे. वेगवेगळ्या प्रकारची योगासन आहे. योगासन हे शरीरासाठी नसून तुमच्या सूक्ष्मदेहासाठी आहे. सूक्ष्मदेह बॅलन्समध्ये आला की तुमच्या शरीरावर रोग जातात, 90% रोग हे सूक्ष्मदेहामुळे येतात, इनबॅलन्स झाल्यामुळं. हे तुमच्या आता हे लक्षात आलं असेल नत्राचं महत्व. मग हे नत्र तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. डाळिंबाच्या झाडाला नत्र अजिबात चालत नाही, हे 100% चुकीचं आहे. नत्र त्याला गरजेचं आहे, त्याच्या बॅलन्सनुसार त्याला जेवढी गरज आहे तेवढं नत्र ते घेणार, राहिलेलं नत्र राहून जाणार. त्याच्यामुळं नत्र बॅलन्स करणं तुम्हाला हे शिकलं पाहिजे. अग्नी वाढला, अग्नी वाढवल्यावर साईड इफेक्ट सांगितलं तुम्हाला, माणसा शरीरातला अग्नी वाढला, बीपी वाढला, हार्ट अटॅक आला, अग्नी वाढला.
मग त्या शरीराला सुद्धा कंट्रोल करायला चंद्रनाडी सांगितली. एक डावी चंद्रनाडी असते आणि उजवी सूर्यनाडी असते, मधली सुषुम्ना नाडी असते. आपल्या बिंबीत 72,000 नाडी आहेत त्या. मेडिकल सायन्स म्हणतं ना अजिबात नाडे नाही त्या, दिसणारच नाही, सूक्ष्म देहात नाडे आहेत त्या. आणि नाडी परीक्षणानं सगळं कळतं. आता भारतातलं जे ज्ञान आहे ते आधुनिक ज्ञान आहे, भारतातलं परदेशातलं जे ज्ञान आहे विज्ञानावर आधारित आहे. आपलं जे अध्यात्म आहे ते पूर्णपणे विज्ञान आहे, जुन्या काळातले विज्ञान आहे. कुठलाही शोध नवीन लागायचा राहिलेला नाही, आधीच लागून राहिलेले आहेत सगळे, आधीच सगळे शोध लागून म्हणजे लागलेले आहेत. मग तुम्ही नंतर बॅलन्स केलं, विशेषतः संजीवनी नवजीवन वापरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी माझं एक सांगणं आहे की तुम्ही नंतर बॅलन्स करणं गरजेचं आहे. 8 दिवसाला फोटो पाठवणं गरजेचं आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगेन. अनेक शेतकरी आहेत त्यांना एवढा वातावरण खराब असून सुद्धा तेल्याचा त्रास अजिबात झालेला नाही, कुठला बुरशीजन्य रोगच त्रास झालेला नाही. डांबऱ्या तेल्या म्हणजे काहीतरी अग्नी वाढल्याचा इफेक्ट आहे, त्यासाठी तुमचं पंचतत्व बॅलन्स असणं गरजेचं आहे. नैसर्गिकरित्या पंचतत्व बॅलन्स केल्यानंतर तुम्हाला तेल्या डांबऱ्या तसलं काही दिसणार नाही. तुमची जमिनीत भुसभुशीत असणं गरजेचं आहे, म्हणजे हवा वायुतत्व ऍक्टिव्ह राहील, अग्नितत्व बॅलन्स राहील, जलतत्व ऍक्टिव्ह राहील. माझे प्रत्येक व्हिडिओ बघा, तुम्हाला शेती अगदी सोपी होऊन जाईल. डाळिंबासारखी शेती, डाळिंबासारखं जगात कुठलंही पीक एवढं सोपं नाही, म्हणजे इतकं सोपं आहे डाळिंब की जगात दुसरं कुठलं सोपं नाही, इतकं सोपं डाळिंब आहे. फक्त अवघड करून ठेवलंय आपण. आणि शेतकऱ्यांनी 10 झाडाव 20 झाडाव हे प्रयोग करून सगळं करणं गरजेचं आहे. देशी गाय पंचतत्व बॅलन्स करून देते, की कशा पद्धतीने पंचतत्व बॅलन्स करून देते ही नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. पहिलं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे वरच्या वर रोग आला की तुम्ही पहिल्यांदा वर फवारणी करता, चुकीचं आहे. रोग आला की मुळीकडे बघायचं, पंचतत्व बॅलन्स आहे का बघायचं, जमीन भुसभुशीत आहे का बघायचं, नत्र बॅलन्स आहे का बघायचं, पानाव नत्र कमी जास्त आहे का नाही ते कळतं आणि ते बघणं गरजेचं आहे. आणि ते जर नाही बघितलं तुम्ही फसला, मग तुम्ही काही जगातलं औषध वापरा. एक लक्षात घ्या, हार्ट अटॅकला कोणतंही औषध नाही. हार्ट अटॅक हा साईड इफेक्ट आहे, रोग नाही. हा साईड इफेक्ट आहे. तेल्या डांबऱ्या हा रोग नाही, तो साईड इफेक्ट आहे. साईड इफेक्टला कुठलंही औषध नसतं. तसं तेल्या डांबऱ्याला हार्ट अटॅकला औषध जगात नाही. ते बॅलन्स केल्यानंतर तुमचा बीपीचा हार्ट अटॅकचा त्रास निघून जातो. तसं हे बंद बॅलन्स केल्यानंतर शेतीतला झाडावर येणारा तेल्या डांबऱ्या हे रोग येतच नाहीत. हे नेहमी लक्षात घ्या. जगात कुणी औषध तयार करू शकत नाही, करणार नाही. आलेल्या रोग वरच्या कुठल्याही फवारणीनं, मेडिक्लोर जरी साधं फवारणं, हायड्रोजन पेरॉक्साईड जरी फवारलं तरी वरचा तेल्या तुम्हाला जळून गेलेला दिसेल. त्याला शून्य अर्थ आहे. माझं संजीवनी मी तुम्हाला सांगतो टॉनिक तयार केलंय. जमिनीतून सोडलं की या आज सोडलं की उद्या तेल्या थांबलेला दिसतो. जमिनीतून सोडलं की तेल्या थांबतो. पहिलं औषध आहे, जमिनीतनं सोडल्यावर वर तेल्या कंट्रोल होतो, हे लक्षात घ्या. परत आणखी एक्स्ट्रा टॉनिक तयार केलं रुद्रास्त्र, ती वरनं फवारायचंय गरजेनुसार.
संजीवनी तुम्हाला सांगितलं ना, जमिनीतली गांडूळ वाढवते. ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्यात संजीवनीची पूर्णपणे माहिती दिली. त्या संजीवनीचा व्हिडिओ आहे Part 1 बघा तेलेवरचा, आणि हा दुसरा भाग आहे. दोन्ही मिळून तुम्ही तेलेवरचं दुखणं समजून घ्या. तुम्ही तेलेवरचं दुखणं समजून घेतलं की तुम्ही तेल्यावर मात करण्यात 100% यशस्वी व्हाल. नैसर्गिक पद्धतीनं बघा, जगात रासायनिक शेती नसती, नैसर्गिक शेती नसती, आयुर्वेदिक नसती, जैविक नसती. पाण्यावर जी शेती होती तिला कुठनं जीवाणू आलो? ज्या वनस्पतीमध्ये 90-95% पाणी आहे त्या वनस्पती पाण्यावर, त्या वनस्पती शेती पाण्यावर होती, म्हणजे शेती पंचतत्व होती. पाण्यातलं पंचतत्व बॅलन्स करणं, तुमच्या जमिनीतलं पंचतत्व बॅलन्स करणं, मातीतलं पंचतत्व बॅलन्स करणं, ह्या गोष्टी 5 तत्वाच्या गोष्टी आहेत त्या. आणि ह्या 5 तत्वाच्या गोष्टी बॅलन्स झाल्या, माणसाचं आरोग्य आणि जमिनीचं आरोग्य एवढंच आपल्याला सांभाळायचंय. बरं, तुम्ही पंचतत्व बॅलन्स केलं, देशी गाईचा जगात एकमेव प्राणी असा आहे देशी गाई, तो तुमचं पंचतत्व बॅलन्स करून देतो. महादेव, आपण कुठल्याही देवतेला नारळ फोडतो म्हणजे काय होतं, त्या नारळात सगळ्यात जगात एकच फळ असं की ज्यात पंचतत्व बॅलन्समध्ये आहे, ते नारळ. म्हणून परमेश्वर कुठल्याही देवतेला आपण नारळ वाहतो किंवा फोडतो पंचतत्व बॅलन्स होण्यासाठी. हे सगळ्या गोष्टी, सगळे खेळ पूर्वजांनी सगळं जे आपल्याला सण सगळं जे करून दिलंय ते पंचतत्व, 7 वार आहेत, 7 चक्रांसाठी आहेत, हे सगळं नैसर्गिकरित्या सगळं आपल्याला पूर्वजांनी तयार करून ठेवलेलं आहे. मराठी महिने, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष हे सगळं निसर्गाला धरून आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही शिकल्या, तुम्ही सगळं हे बॅलन्स केलं तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला अपयश येणार नाही. तुमचं शरीर निरोगी राहील, तुमची जमीन निरोगी राहील, तुमची माती निरोगी राहील आणि तुम्ही अजिबात शेतीमध्ये अडचणीत येणार नाही. तुम्हाला काही अडचणी असल्यास माझा पत्ता पण सांगितलाय, माझा फोन नंबर स्क्रीनवर आहे. तुम्हाला काही अडचण असली तर संध्याकाळी 7 वाजायच्या आधी, 6 वाजायच्या आधी मला फोन करा. संध्याकाळी 6-7 नंतर माझी पूजा चालू होते. अध्यात्म हे माझं मूळ बेस आहे. त्या जीवावर, गुरूंच्या आशीर्वादावर, परमेश्वराच्या कृपेनं मी तुम्हाला मार्गदर्शन करण्या इतका लायकीचा मी झालेलो आहे. त्या लायक मला गुरूंनी बनवलंय, म्हणून तुमच्यापुढे मी हे बोलू शकतो. मित्रांनो, पंचतत्व समजून सांगायला, पृथ्वीतत्वामधली माहिती द्यायला, पृथ्वीतत्व बॅलन्स करायला मला स्वतः 10 वर्ष मी स्वतः चप्पल वापरली नाही, त्यावेळेस मी तुम्हाला पृथ्वीतत्वाची माहिती देऊ शकतो. हे सगळं प्रयोग केलेत, सगळे तत्व बॅलन्स कशी करायची ह्याची प्रॅक्टिस केली. माझं असं म्हणणं नाही की पंचतत्व बॅलन्स करायला मी 100% शिकलोय. जगात 100% कुणीही करू शकत नाही, ते फक्त परमेश्वराचंच काम आहे, परमेश्वरच करू शकतो, माणसांच्या हातात ते नाही.
आणि एक लक्षात घ्या, देशी गायचं महत्त्व सांगून, जीवामृताचं महत्त्व सांगून माझा कुठलाही प्रकारचा मला लाभ होत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर विश्वास ठेवा, 10-20 झाडांवर प्रयोग करा, तुम्हाला अनुभव येतील. त्याच्यात तुम्हाला काय अडचणी असतील तर मला फोन करा. तुमच्या हाकेला, तुमच्या बागेत यायला तुम्हाला अडचण निर्माण झाली, मी किती वेळा व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कळी काढायला अडचण आली, माझं औषध तुम्ही वापरताय, नवजीवन म्हणून आपण तयार केलेलं टॉनिक आहे ते वापरताय, तरी कळी निघायला तुम्हाला अडचण आहे. तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगतो, तुम्ही मला फोन करा, तुम्ही ट्रीटमेंट चालू केली तरी तुम्हाला कळी निघत नाही, बागेमध्ये मी पाल ठोकून तुमच्या बागेच्या शेजारी मुक्काम करून तुम्हाला कळी काढून देऊनच मी माघारी येईन. मी काय एवढं ठामपणानं सांगतो की मला तुमची सेवा करायची, काळ्या आईची सेवा करायची, म्हणून मी एवढं गॅरंटीने बोलतो. मला ह्याच्यातनं व्यवसाय वाढवायचा आहे ही दृष्टिकोन नाही, सेवा करणं हा दृष्टिकोन आहे, म्हणून मी गॅरंटीने मी तुम्हाला सांगू शकतो की बागेत मुक्काम करून कळी काढून देईन. भावना माझ्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या. काही अडचण असली स्क्रीनवर नंबर आहे, संध्याकाळी 6-7च्या आत मला नक्की फोन करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करीन. हर हर महादेव.